वांगणी पश्चिम येथील मौनी बाबा हायस्कूल या हायस्कूलमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या हायस्कूलमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहाराचं धान्य हे भ्रष्टाचार करून खाजगीरित्या विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या सतर्कतेने उघडकीस आलाय. याबाबत आता लोकप्रतिनिधी आक्रमक झाले असून त्यांनी पोलीस स्थानकात धाव घेत तक्रार दाखल करण्यासाठी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे या गैरव्यवहाराबाबत चौकशी होऊन दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची देखील मागणी या लोकप्रतिनिधींनी केली आहे. नेमकं काय प्रकरण आहे पाहूयात. वांगणीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शालेय पोषण आहाराच्या ज्या वस्तू येतात, जे धान्य येतं ते खाजगी विक्री होते अशा प्रकारचा एक भ्रष्टाचाराचा प्रकार उघडकीस आलाय. स्थानिक नागरिकांनी हा सतर्कतेने प्रकार उघडकीस आणला. याबाबत सविस्तर आपण माहिती घेतोय. या ठिकाणी जे पोषण आहारसाठी जे पोषण आहाराचं जे जेवण शिजवण्यासाठी जे काम बघतायत ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून ह्या नेमका प्रकार काय, यामध्ये काय लागेबांधे आहेत, सविस्तर माहिती घेऊयात. आपलं नाव काय?
विशाल.
विशाल. किती दिवसापासून काम करता तुम्ही इथे?
जून महिन्यापासून.
जून महिन्यापासून. काय नेमकं काय काम करता?
तर शाळेला जेवण देतो.
जेवण देता. किती मुलांचं जेवण असतं?
असं अडीचशे लोकांना.
अडीचशे माणसांचं जेवण आपण इथून या ठिकाणून देतात. जे धान्य येतं त्याची आपल्याकडे नोंद असेल, बरोबर?
हो.
नोंद असते आपल्याकडे?
हो आहे.
जी नोंद येते ती नोंद जी आहे ते जी नोंद आहे त्याचे कागद वगैरे आपल्याकडे असतील?
हां. हो आता नाही सध्या.
अच्छा. आणि आता इथून धान्य विकत घेतलं जात आहे अशी माहिती लोकांनी उघडकीस आणली आहे.
हा. हा.
नेमकं या या ठिकाणून विक्री होते का?
हा विक्री होते.
विक्री होते. कोणते कोणते धान्य ते विकलं विकले जातात?
फक्त तांदूळ आहे ते खराब झालेले आहेत ना, मग ते त्यात आळ्या बिळ्या आहेत, ते वापरू नाही शकत, शाळेला देऊ नाही शकत, मग ते फेकण्यापेक्षा बाबा कोण गरीब ते घेऊन जातात, दुसरं काय नाही.
हा, अच्छा. तांदूळ, अजून कुठले धान्य विकले?
डाळ आणि डाळ असते. डाळ पुरी बुरशी लागलेली डाळ.
डाळ आणि तांदूळ आपण इथून तुम्हाला कोणी याची विक्री करायला काही सांगितलेलं का? काय की तुम्ही स्वतःहून विकताय?
नाही नाही, कोणी सांगितलं नाही.
तुम्ही स्वतःहून विकता?
हो.
अच्छा, ठीक है. कहाँ से आए हो तुम? नाम क्या है तुम्हारा? क्यों आए थे यहाँ पे?
मैं यहाँ पर चावल लेने आया था। मैं एकवीरा नगर से आया हूँ।
अच्छा, किसने भेजा था? घर के लिए लेके जा रहे हो, दुकान के लिए? किसी घर के लिए।
घर के लिए।
कुछ बताया था किसी ने कि यहाँ पे चावल मिलता है? क्या बताया था?
हाँ, किसी ने पता चला यहाँ सस्ते दाम में चावल मिलता है तो लेने आया था मैं।
चावल सस्ते दाम में मिलता है. कितना रुपए में मिलता है?
बाईस रुपये किलो।
बाईस रुपए किलो में मिलता है. अभी कितना लिया था तुमने?
मैंने पचास किलो लिया था।
पचास किलो लिया है. अच्छा, नाम क्या है तुम्हारा?
मेरा नाम आयुष प्रमोद शुक्ला,
शुक्ला. कहाँ पे रहते हो?
एकवीरा नगर, वार्ड नंबर चार।
नगर में रहते हो. अच्छा, और ये चावल के साथ में और कुछ मिलता है क्या यहाँ पे?
दाल मटर।
अच्छा, रेशनिंग की दुकान है कि क्या है? क्या कुछ मालूम है क्या आपको?
नहीं बत पता था कि यहाँ सस्ते में चावल मिलता है तो हम लेने आए थे।
अच्छा, या रिक्षामधून तुम्ही सामान घेऊन जातायत, नेमकं सामान काय तुम्हाला माहिती आहे का आणि कसलं सामान आहे, कुठे घेऊन जायचंय, काय तुम्ही शाळेत?
मला रिक्षा स्टँडला घे घेऊन घ्यायला आला. मला बोलतो तांदूळ घेऊन जायचे आहेत, मला घरगुती सा सामान आहे म्हणून मला भाड्या भाड्याने ते घेऊन आले.
हा, अच्छा, त्याच्यामध्ये काय काय सामान आता त्यांनी घेतलंय काय?
त्यांनी तांदूळ घेतलेले आहेत पन्नास किलो.
हा,
दुसरं काय घेतलेलं, दाल काय घेतलेली अजून.
अच्छा अच्छा, मग तुम्हाला माहित नव्हतं का हे नेमकं कुठे जायचंय काय?
मला माहीत नव्हतं असं काय चुकीचं हे व्यवहार आहे ते, नाही तर मी आलो नसते.
तुम्ही राहता कुठे?
मी डोणावाडीमध्ये राहतो.
शालेय पोषण आहार जो आहे तो बाहेर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार वांगणीमधील मौनी बाबा शाळेतून उघडकीस आलाय. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सतर्कतेने हा प्रकार उघडकीस आला. याच संदर्भात सविस्तर माहिती आपण स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी राहणारे रहिवासी आहेत, काही विद्यार्थी देखील आहेत, विद्यार्थ्यांचे पालक आहेत, त्यांच्याकडून सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रुपेश ठाकरे आहेत. रुपेश ठाकरे आपल्याला याची सविस्तर माहिती देणार आहेत. रुपेश, नेमका काय प्रकार आहे, तुमच्या काय लक्षात आलं, किती दिवसांपासून हे सगळं घडतंय,
नक्कीच शालेय विषयात वांगणीसाठी हा अतिशय लाजिरवाणा आणि निर्लज्ज असा प्रकार आहे, कारण सातत्याने बऱ्याच दिवसापासून ही घटना घडत होती. इथल्या काही लोकां लोकांसमोर या गोष्टी दिसत होत्या, परंतु काही लोकांनी त्या गोष्टी आमच्या निदर्शनास आणून दिल्या आणि आज येथून धान्य चोरीला जात आहे हे आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी इथे येऊन स्वतः पाहिलं व त्या त्यासाठी आम्ही त्या जो विक्री करतोय त्याला हे प्रश्न वगैरे विचारले. तर
किती दिवसांपासून हा नेमका प्रकार घडतोय, ही माहिती तुम्हाला कशी मिळाली?
इथले स्थानिक जे नागरिक आहेत त्यांची असे म्हणण्यानुसार त्या दोन वर्षापासून हा प्रकार चालू आहे.
हा जो प्रकार आहे हा प्रकार ज्यावेळेस घडत होता त्यावेळेस येथील सतर्कते दाखवणारे जे नागरिक आहेत ते नागरिक देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याबाबत नेमकं काय झालं त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात. तुमचं नाव काय आणि इथे जे काही घडत होतं त्यावेळेस तुम्ही इथे होतात, काय बघितलं तुम्ही?
माझं नाव रवी. त्याचा तो गाडीवर टाकून माल घेऊन चालला होता टू व्हीलरवर दुकानवाले ते. त्यांना मी विचारलं फक्त, मी काय करत नव्हतो, फोटो वगैरे काय काढत नव्हतो. मला बोलतो तो लांबून व्हिडिओ काढू नको, बोलतो जवळून व्हिडिओ काढ, मला काही फरक पडत नाही.
हा, अच्छा, अशा प्रकारची तुम्हाला उत्तर दिलंय, तर तुम्ही त्याला काय पुन्हा त्याच्या
हां, मग काय मी काय बोललोच नाही, गप्प बसलो मी. मी कशाला काय बोलू.
स्थानिकांना देखील अरेरावीची भाषा या ठिकाणी केल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचप्रमाणे इथे काही विद्यार्थी आहेत शाळेचे जे याच ठिकाणी राहणार आहेत, ते विद्यार्थी देखील आपल्याला सविस्तर माहिती देतील. त्यांचं असं म्हणणं आहे की शाळेमध्ये गेल्या काही दिवसांपासून पोषण आहाराचा जो पोषण आहे तो धान्य आणि बाकी इतर गोष्टी मिळत नाहीयेत, परंतु अशा प्रकारे विक्री केली जाते हे उघडकीस आल्यानंतर ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी प्रतिक्रिया देणार आहेत. तुला शिकतोयस तू
सहावी.
कोणत्या स्टँडर्ड मध्ये?
सहावी.
सहावीमध्ये. शाळेत पोषण आहाराचं जे जेवण वगैरे भेटते ते भेटते तुम्हाला?
नाही.
नाही भेटत आहे. किती दिवसापासून नाही भेटत आहे?
एक महिना.
एक महिना झाला तुम्हाला जेवण मिळत नाहीये. तुम्ही शाळेत शिक्षकांना विचारलं का का मिळत नाहीये काय?
नाही.
नाही विचारलं तुम्हाला. तुम्हाला सांगितलं पण नाही का का मिळत नाहीये ते?
नाही.
काहीच सांगितलं नाही. बाकी सगळ्या विद्यार्थ्यांना कुणालाच मिळत नाहीये की अर्ध्यांना मिळतंय अर्ध्यांना मिळत नाही असं काही?
नाही, कोणाला नाही.
काहीच नाहीये. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की गेल्या एक महिन्यापासून पोषण आहारातलं जे जेवण आहे ते दिलं जात नाहीये. सोबतच काही पालक वर्ग देखील आहेत जे या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया देतील.
अ, आप यहाँ पे रहते हो, अ, क्या है बच्चों का कुछ आपके पास, आपके बच्चे पढ़ रहे तो आपके पास कुछ आया है कि बच्चों को स्कूल में खाना मिलता नहीं है, क्यों नहीं मिलता, कुछ आया है?
नहीं, कुछ नहीं। नहीं, कुछ भी नहीं, बच्चे लोग का खाने नहीं मिलता।
तो आपने कुछ जाके स्कूल में पूछा था कि क्यों नहीं?
और क्या पूछने का वो लोग से, क्या पूछने का? जब देख रहे सामने बिक रहा तो क्या पूछने का।
ये जो बिक रहा है ये कितने दिन से बिक रहा है सामान?
ये हो गया दो ढाई साल.
दो ढाई साल से बिक रहा है.
हाँ.
अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. गेल्या दोन वर्षापासून हे सगळं घडतंय असं स्थानिकांचं म्हणणं आहे आणि या प्रकरणामध्ये आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची काय भूमिका असणार आहे ते देखील जाणून घेऊया घेऊयात. पुन्हा एकदा रुपेश ठाकरे यांच्याकडे येतोय. रुपेश, हे जो प्रकार घडतोय हा सगळा एक धक्कादायक प्रकार आहे आणि कुठेतरी चुकीच्या गोष्टी घडतायत, यासाठी कायद्याच्या तरतुदीत बसणारी काही कारवाईसाठी आपण मागणी करणार आहात का? काही याच्या पुढची भूमिका काय असेल?
नक्कीच याच्या पुढच्या जी वरिष्ठ कारवाई होईल, आम्ही जे आमचे शिक्षक आमदार आहेत ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब त्यांना भेटू आणि जे कलेक्टर साहेब आहेत त्यांनाही भेटू आणि जी कठोरात कठोर जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. गोर गरीब जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पोटाचं धान्य हे हिसकावून आज विकतायत, हा अतिशय चुकीचा प्रकार आहे, हेच माझं मत आहे.
नक्कीच अत्यंत धक्कादायक आणि चुकीचा प्रकार या ठिकाणी उघडकीस आल्यानंतर शाळेची देखील प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही थेट शाळेतील विद्यार्थी आणि पालकांसोबत, काही लोकप्रतिनिधींसोबत, मुख्याध्यापकांशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्याचं टाळलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आपण राहुल वाघमारे या ठिकाणी आहेत. राहुल वाघमारे यांची देखील प्रतिक्रिया घेतोय. ते देखील या प्रकरणामध्ये स्वतः जातीने उभं राहून हे प्रकरण हाताळतायत. नेमकी आता इथून पुढची भूमिका काय असेल? शाळेमधून कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला जात नाहीये, प्रतिक्रिया दिली जात नाहीये, तर शाळेच्या विरोधात काही आपण तक्रार वगैरे करणार आहात?
नागरिका नागरिकांकडून जो आपल्याला प्रकार समजला त्यावेळेस आपण इथं शाळेत जाऊन विचारणा केली असता प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल यांचं उडवाउडीची उत्तर होती की आम्हाला त्या धान्याचं काय घेणं देणं नाही, आम्ही बचत गटाला दिलेला आहे, बचत गट आमच्या विद्यार्थ्यांना जेवण आणून देतं, एवढंच आमचं त्याच्याशी आहे. मी त्यांना म्हणालो की मॅडम तुम्ही आता मी पत्रकारांना बोलवलं आहे, त्यांच्यासमोर तुम्ही बाईट द्या. तर बाईटचं नाव घेतल्याबरोबर ते पळून गेले आणि ते म्हणतात तुम्हाला जे काय करायचं ते करा, आमचं याच्याशी काय देणे देणे आहे आणि आम्हाला असं वेड्यासारखं टाकून ते पळून गेले.
तुम्ही माध्यम प्रतिनिधी म्हणून आमच्याशी संपर्क साधलाय, परंतु कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत त्यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा शालेय जे कायद्याचे शालेय शिक्षण समिती असेल यांच्यासाठी काही संपर्क केलाय का?
पोलीस प्रशासनाबरोबर आपण संपर्क केलेला आहे, ते थोड्याच वेळात इथेशी येतात आणि याच्यासाठी आपण जे काय प्रशासकीय बाब आहे ती पंचायत समिती, शिक्षण आमदार, कलेक्टर यांच्याकडे आपण पाठपुरावा करून जे कट दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. आणि याच्यामध्ये शाळा प्रशासन यांच्याही कारवाई व्हावी या पद्धतीने आपण सगळे पाठपुरावा करणार आहोत.
अ, नक्कीच हे या प्रकारानंतर आता वांगणी परिसरामध्ये खळबळ माजली आहे. शालेय विद्यार्थ्यांचं जे पोषण आहाराचं धान्य आहे ते अशा प्रकारे गैरकृत्य करून विक्री केलं जातं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना गेल्या महिन्याभरापासून शाळेमध्ये पोषण आहार दिला जात नाहीये. ही अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे आणि या प्रकरणी प्रशासनाने देखील याची गंभीर दखल घेऊन शाळा व्यवस्थापन असेल किंवा अ, पोषण आहार सांभाळणारं जे बचत गट असेल किंवा ज्यांच्या ताब्यात या सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्यावर अ, चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारची मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी, विद्यार्थी तसेच पालक वर्गाकडून केली जाते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani. Like, comment, share and subscribe.